फिल्म इंडस्ट्रीमध्ये अनेकदा कोणा ना कोणाची लव्ह स्टोरी कानी पडत असते, नाहीतर कोणाच्या तरी ब्रेकअपची वार्ता तरी समोर येते. एकेकाळी मिस इंडिया ठरलेल्या एका अभिनेत्रीची लव्ह स्टोरीसुद्धा खूप रंजक आहे. सध्या ही अभिनेत्री तिच्या आयुष्यातल्या कठीण परिस्थितीतून जात असली तरी तिच्याबाबतच्या काही गोष्टी व्हायरल होत आहे. ही प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे सेलिना जेटली. सेलिनाची प्रेमकहाणी खूपच रंजक आहे. कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच खऱ्या प्रेमाच्या शोधात सेलिना चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडली. तिने एकदा एका समलिंगी पुरुषालाही डेट केले होते. सेलिना बऱ्याच काळापासून अभिनय क्षेत्रापासून दूर आहे. सध्याच्या काळात ती पतीसोबत वेगळी झाल्याने बरीच चर्चेत आहे. तिने तिच्या पतीवर गंभीर आरोप केले आहेत. पण सेलिनाचे मन दुखावण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही ती 16 वर्षांची असताना प्रेमात फसली होती. 2001मध्ये सेलिनाने फेमिना मिस इंडियाचा किताब जिंकला. 2003मध्ये तिने जान शीन या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात प्रवेश केला. पुढे ती नो एंट्री, गोलमाल रिटर्न्स आणि हे बेबी यासारख्या अनेक मोठ्या चित्रपटांमध्ये काम करून लोकांची मने जिंकताना दिसली. पण असे असले तरी तिच्या अभिनय कारकिर्दीत फारसे यश मिळालेले नाही. अवघ्या 16व्या वर्षी सेलिना एका गेच्या प्रेमात पडली. तिने स्वतः एका जुन्या मुलाखतीत खुलासा केला होता की तिने त्याला तिच्या मित्रासोबत रंगेहात पकडले होते. सेलिना जेटली सध्या तिचा पती पीटर हॉकसोबतच्या वादामुळे चर्चेत आहे. अभिनेत्रीने सांगितले की 14 वर्षांच्या लग्नानंतर आणि 3 मुलांनंतर सेलिना आता तिच्या पतीपासून वेगळे होऊ इच्छिते. अभिनेत्रीने तिच्या पतीवर घरगुती हिंसाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. हे प्रकरण आता न्यायालयात पोहोचले आहे. शिवाय तिची मुलंही तिच्यासोबत नाही व तिचा भाऊ परदेशात जेलमध्ये आहे, त्यामुळे ती पूर्णपणे खचलेली आहे.